shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 9 जुलै, वार मंगळवार आणि उद्या आलेले आहेत विनायक चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये 2 चतुर्थी येतात, एक शुक्ल पक्षात आणि दुसरी म्हणजे कृष्ण पक्षात. शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायक चतुर्थी असं म्हणतात आणि कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्ट चतुर्थी असं म्हटलं जातं. तर पहा, उद्या जी विनायक चतुर्थी आलेली आहेत या चतुर्थीला अंगारक योग हा तयार झालेला आहे आणि म्हणूनच या चतुर्थीला अंगारकी विनायक चतुर्थी असं म्हटलं जातं. तर पहा, जेव्हा संकष्टी येते त्यावेळी अंगारक योग हा तयार होत असतो. वर्षातून एकदा किंवा दोनदा हा योग येतो, परंतु विनायक चतुर्थीला अंगारक योग जो आहे तर तो वारंवार तयार होत नाही. योगायोगाने आषाढ महिन्यामध्ये ही विनायक चतुर्थी आली आणि या चतुर्थीला अंगारक योग हा तयार झाला, म्हणून हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. या दिवशी बाप्पांची विधिवत पूजा केली जाते, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तूसुद्धा अर्पण केल्या जातात. अंगारकी योग म्हणजे या दिवशी गणेश तत्व हे नेहमीपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि यामुळे वास्तुशास्त्रामध्ये काही उपाय सांगितले जातात, ते या दिवशी केले जातात. या दिवशी जे काही उपाय आपण करतो त्या उपायांचा बाप्पा आपल्याला शीघ्रफळ देत असतात आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या मुलांसाठी एक उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी 21 दुर्वांचा हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, अडचणी, विघ्न हे दूर होऊन अभ्यासात, नोकरीत, प्रत्येक क्षेत्रात मुलांची खूप प्रगती होईल, मुलांच्या सर्व इच्छा या पूर्ण होतील. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्या आपल्याला सर्वांना व्रत करायचं आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी व्रत करायचं आहे. या दिवशी व्रत केल्याने बाप्पांची विशेष कृपा जी आहे तर ती आपल्यावरती होत असते. यामुळे उद्या आपल्याला सर्वांना व्रत जे आहे तर ते करायचं आहे आणि हे व्रत करत असताना तिखट पदार्थ जे आहेत तर ते आपल्याला टाळायचे आहेत. गोड पदार्थांचं सेवन या दिवशी आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला उद्याच्या दिवशी गणपती बाप्पांना पंचामृतने आणि शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. सर्वप्रथम बाप्पांची मूर्ती ही तामणात घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला पंचामृतने बाप्पांवरती अभिषेक करायचा आहे. पुन्हा तुम्हाला त्या तामणामधलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि शुद्ध पाण्याने बाप्पांवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. यानंतर ते शुद्ध पाण्याने अभिषेक केलेलं पाणी जे आहे तर ते मुलांना तीर्थ म्हणून तुम्हाला आवर्जून पाजायचं आहे.
अगदी तुम्ही 2 थेंब पाजले तरीही चालेल, परंतु आवर्जून हे तीर्थ मुलांना पाजायचं आहेत. यामुळे मुलांची बुद्धी जी आहे तर ती तल्लख होते, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होते आणि मुलांना लागलेले सगळे नजरदोष जे आहेत तर ते निघून जातात. कारण आपल्याला माहीत आहे की बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, त्यामुळे तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. हा अभिषेक करत असताना तुम्ही गणपती अथर्वशीर्षमचं पठण करू शकता किंवा ओम गण गणपती नमः या मंत्राचं पठण देखील तुम्ही करू शकता. यानंतर ना बाप्पांची मूर्ती ही तुम्हाला देवघरात ठेवायची आहेत. बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू जसे की दुर्वा, जास्वंदाची फुलं, जानवं, कापसाचं वस्त्र हे तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यांना प्रिय असणारे नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचे आहे, जसे की लाडू, त्याचबरोबर मोदक किंवा तुम्ही बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील ठेवू शकतात. ही सगळी पूजा जी आहे तर ती आपल्या देवघरातल्या गणपती बाप्पांसाठी तुम्हाला आवर्जून करायची आहेत आणि यानंतर तुम्हाला ज्या काही सेवा उपाय करायचे आहेत तर ते तुम्हाला करायचे आहेत. आता मुलांसाठी तुम्हाला 21 दुर्वांचा उपाय करायचा आहे. हा उपाय अगदी तुम्ही लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत सर्वांसाठी तुम्ही करू शकता. जी लहान मुलं आहेत त्यांचा अभ्यासात मन लागत नाही किंवा वाचलेल्या मुलांच्या लक्षात राहत नाही, मुलांचा अभ्यासात मन लागत नाही किंवा मुलं सतत आजारी पडत असेल, मुलांना वारंवार कुणाची नजर लागत असेल, तसेच मोठी मुलं असेल, शिकलेली आहेत पण त्यांना नोकरी मिळत नाही, विवाह योग त्यांचा जुळून येत नाही, तर यासारख्या समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 21 दुर्वा लागणार आहेत, ज्याला 3 दल असतात किंवा 5 दल असतात, अशा तुम्हाला 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला 21 शमीची पानं घ्यायची आहेत. आता शमीपत्र म्हटल्यानंतर ना बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की शमीपत्र म्हणजे काय, तर याला सौंदड असंही म्हणतात. तर आपल्याला या शमीच्या झाडाची 21 पानं जी आहेत तर ती तुम्हाला घ्यायची आहेत आणि एक जास्वंदाचं फूल जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. हा उपाय तुम्हाला गणपती मंदिरामध्ये जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जाताना तुम्हाला मुलांना सोबत घेऊन जायचं आहे. जर तुमची मुलं तुमच्या जवळ असेल तर मुलांना सोबत घेऊन जायचं आहे. गेल्यानंतर ना तुम्हाला सर्वप्रथम बाप्पांना ह्या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि ह्या वस्तू तुम्हाला मुलांच्या हातून अर्पण करायच्या आहेत. जेव्हा मुलांच्या हातून या वस्तू आपण अर्पण करतो तेव्हा बाप्पांची विशेष कृपा आपल्या मुलांवरती होत असते. या तुम्ही दुर्वा अर्पण केल्यानंतर ना मुलांना दोन्ही हात जोडून मनोभावे बाप्पांकडे प्रार्थना करायला लावायची आहेत. तसेच मंदिरामध्ये बसून तुम्हाला मुलांकडून 3 वेळा अथर्वशीर्षमचं पठण करून घ्यायचं आहे आणि शेवटी एकदा फलश्रुती जी आहे तर ती तुम्हाला म्हणून घ्यायची आहेत. जर मुलं लहान असेल, मुलांना वाचता लिहिता येत नसेल तर तुम्ही स्वतः मुलांच्या नावाने ही सेवा करू शकता. तर असा हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या अंगारकी विनायक चतुर्थीला करायचा आहे.
जर तुम्हाला मंदिरात जाणं शक्य नसेल तर हा उपाय तुम्ही घरीसुद्धा करू शकता. घरी केल्यानंतर ना हा उपाय ज्या दुर्वा, शमीपत्र आणि जास्वंदाचं फूल आहे तर हे दुसऱ्या दिवशी तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. जर मंदिरामध्ये हा उपाय जर आपण केला तर त्याचं जास्त पटकन फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं, कारण मंदिरामध्ये जी सकारात्मकता असते तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये असते. तिथे येणारे सर्व लोक जे आहेत तर ती चांगल्या मनाने आणि चांगल्या हेतूने येत असतात. मंदिरामध्ये सतत आरती, भजन जे आहे तर ते होत असतं. यामुळे मंदिरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सकारात्मकता असते. म्हणून हा उपाय जर तुम्हाला मंदिरामध्ये करणं शक्य झालं तर आवर्जून करा. त्याचबरोबर तुम्हाला मुलांसाठी 11 लवंगांचा उपाय देखील करायचा आहे. जर तुम्ही मुलांसाठी हा उपाय केला तर मुलं जो पण अभ्यास करेल तो मुलांच्या 100% लक्षात राहील. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल, मुलं अभ्यास करता परंतु परीक्षेला गेल्यानंतर मुलांच्या काहीच लक्षात राहत नाही आणि म्हणूनच मुलांची ही समस्या दूर करण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय हा तुम्ही तुमच्या देवघरामध्येच करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला 11 लवंगा लागणार आहेत, ज्याला फुलं असतात अशा अखंड 11 लवंग तुम्हाला घ्यायच्या आहेत. लवंग घेऊन तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. देवघरामध्ये दिवा, अगरबत्ती, धूप तुम्हाला लावायचे आहेत. यानंतर या 11 लवंगा तुम्हाला हातात घेऊन या लवंगांवरती 11 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. म्हणजे या 11 लवंगा तुम्हाला अभिमंत्रित करायच्या आहेत. 11 वेळा तुम्हाला गणपती अथर्वशीर्षम म्हणायचं आहे आणि शेवटी एकदा फलश्रुती तुम्हाला म्हणायचे आहेत. यानंतर ना या 11 लवंगांमधली एक लवंग ही तुम्हाला मुलांना खायला द्यायची आहेत. उरलेल्या 10 लवंगा तुम्हाला एका प्लेटमध्ये, वाटीमध्ये ठेवून तुम्हाला तुमच्या देवघरात ठेवायच्या आहेत. यानंतर ना दुसऱ्या दिवशी बुधवार आहे. बुधवारच्या दिवशी तुम्हाला त्या 10 लवंगा पुन्हा हातामध्ये घ्यायच्या आहेत. 3 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं, शेवटी एकदा फलश्रुती म्हणायची आणि त्यातला एक लवंग मुलांना खायला द्यायचा. पुन्हा तिसऱ्या दिवशी तुम्हाला 3 वेळा अथर्वशीर्षम म्हणायचं, एकदा फलश्रुती म्हणायची आणि त्या लवंगांमधला एक लवंग मुलांना खाऊ घालायचा. असं तुम्हाला 11 दिवस 11 लवंगांची ही सेवा करायची आहे आणि ही सेवा करत असतानाच तुम्हाला याचा अनुभवसुद्धा येईल. 100% मुलांना हा उपाय जो आहे तर तो नक्की करून पहा. मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलं जो पण अभ्यास करेल, ज्या पण गोष्टी मुलं वाचतील ते मुलांच्या लक्षात राहील. गणपती बाप्पा हे विद्येचे दैवत आहेत, ज्ञानाचे दैवत आहेत. म्हणून तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो मुलांसाठी करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.